Beed जिल्ह्यातील केज तालुक्यात चंदनाची चोरटी वाहतूक करणारा एक मोठा टेम्पो केज पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने ताब्यात घेतलाय. या टेम्पोमध्ये तब्बल 2 कोटी 18 लाख रुपये किमतीचे सुमारे 1.25 टन चंदन जप्त करण्यात आलं. या टेम्पोच्या चालक वाहकाला पोलिसांनी अटक केली असून हे चंदन Bajrang Sonawane यांचे निकटवर्तीय व शरद पवार गटाचे नगरसेवक बालाजी जाधव यांचे असल्याचे सकृत दर्शनी स्पष्ट झाले. बालाजी जाधव हा केज नगर पंचायतमध्ये नगरसेवक असून तो Beed लोकसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार Bajrang Sonawane यांचा निकटचा सहकारी आहे. सध्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात देखील तो सक्रिय सहभागी आहे. दरम्यान पोलिसांनी जप्त केलेले चंदन व टेम्पो सध्या केज पोलिसांच्या ताब्यात असून सदर प्रकरणी वन अधिनियम व भारतीय दंड विधानानुसार गुन्हे दाखल करून पुढील तपास केला जाईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी दिली आहे.
या प्रकरणी भारतीय वन अधिनियमाप्रमाणे तसेच भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून यामध्ये एकूण 3 आरोपी आहेत. त्यापैकी 2 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. त्यांचं नाव शंकर पंढरी राख आणि प्रीतम काशीनाथ साखरे. यामध्ये बालाजी जाधव, बाळासाहेब दत्तात्रय जाधव हे फरार असून ते या मालाचे मूळ मालक असल्याचे सकृतदर्शनी तपासामध्ये आलेले आहे. या गुन्ह्याचा तपास आता सध्या पोलीस उपनिरीक्षक पाटील हे करत आहे. एकूण
आजची रेड म्हणजे राजकीय षडयंत्र असल्याचाही आरोप होऊ लागला आहे. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
नाही, याच्यामध्ये जे बालाजी जाधव आहेत त्यांचं यापूर्वीही अंबेजोगाई आणि बर्दापूर या ठिकाणी 2 केसेस असल्याचं आमच्या रेकॉर्डवरती आढळून आलेलं आहे. अधिक तपासामध्ये आम्ही त्याची पाळेमुळे खोदून काढू.
दरम्यान हे चंदन तस्करीसाठी कुठे नेले जात होते? काल सायंकाळपर्यंत Bajrang Sonawane यांच्या प्रचारात व्यस्त असलेल्या बालाजी जाधव कुणाच्या मदतीने फरार झाला? बालाजी जाधवच्या पाठीशी कोण आहे? असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. दुसरीकडे बालाजी जाधव Bajrang Sonawane यांचा प्रचार करत सोनवणे यांच्यासोबत फिरत असलेले अनेक फोटो व व्हिडिओ तसेच Bajrang Sonawane यांच्या घरी व कुटुंबियासोबतचे फोटो देखील सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. Bureau report, Sudarshan Marathi, Beed.